सत्कार सोहळा या ठिकाणी होत आहे. सत्कार सोहळा घेण्याच्या मागचं कारण हेच आहे, बाळासाहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी याचं अवसर साधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोगेश्वरी विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा फडकवणारा एकनिष्ठ शिवसैनिक काय असतो याच्या रूपाने या ठिकाणी बाळा नरसाळ यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भारतीय कामगार मत विभागाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा होत आहे. सर्व दोन्ही काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी देण्यात येत आहे. भारतीय कामगार सेनेचा. तसेच खारघर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार आणि भारतीय कामगार चिटणीस या पदावर शिवसेना नेते अरविंद सावंत साहेबांच्या देखील सत्कार करायचा आहे. तसेच भारतीय कामगार कार्याध्यक्ष अनिल सावी यांचा देखील पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान होत आहे.
होतोय, महाराष्ट्र लाचार होतोय. मग कधी कधी असा एक विचार करतोय, ते मराठी अमराठी सगळे असतील, त्यांच्यासाठी पण चालतो मराठीची भाषा. असो प्रांत धर्मही कुठला, जो जो या संस्कृतीला नटला, म्हणून मराठी अतितयाला तयासी नाते आमचे जुळे, मराठी पाऊल पडते. शाबास. मराठी पाऊल पडते म्हणतात तेव्हा सगळ्यांना घेऊन जाणारे आपण आहोत. आणि म्हणून कोण मराठी तेव्हा असा विचार की बाबा सगळ्याच पक्षात सगळे मराठीच आहेत की, मग तिकडेही मराठीच आहेत, त्या राज्यामध्ये पण मराठीच आहे. तो अजून एक अगोदर आमचा फकीर आहे, बंधू तोही ती मराठीच आहे. पण पुन्हा प्रश्न येतो, हे सगळे जरी मराठी असले तरी लाचार आहे. एकच माणूस उभा आहे, स्वाभिमान घेऊन उभा आहे, महाराष्ट्राचा धर्माभिमान घेऊन उभा आहे, मराठी माणसाचा अभिमान घेऊन उभा आहे, मराठी भाषा संस्कृती मराठी माणसाचा अभिमान घेऊन उभा आहे. त्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
त्यांच्या सोबत राहणं म्हणजे छत्रपती शिवसेना प्रमुखांच्या विचारांसोबत राहणं, त्यांच्या सोबत राहणं म्हणजे भगव्याशी एकनिष्ठ राहणं, त्यांच्या सोबत राहणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी एकनिष्ठ राहणं, त्यांच्या सोबत राहणं म्हणजे महाराष्ट्राशी एकरूप होणं, त्यांच्या सोबत राहणं म्हणजे महाराष्ट्राचा धर्माभिमान आणि स्वाभिमान आपण बाळगणं. हे काम या आदरांजली वाहताना आपण सगळ्यांनी शपथ घेऊन केलं पाहिजे. आणि एकच शपथ घ्या साहेब, रोजीरोटीला विसरणार नाही, खाल्ल्या अन्नाला विसरणार नाही, खाल्ल्या मिठाला जागणारा माणूस म्हणून प्रत्येक आपला त्यांचा कार्यकर्ता आहे. त्या मिठाला जागणारे आम्ही आहोत. आणि तसेच आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहणार आहोत, त्या शिवसेनेसोबत राहणार आहोत. तीच खरी आमची आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांना आदरांजली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.